राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. दोन दिवसापूर्वी पंधरा ऑगस्ट होता. पंधरा ऑगस्ट म्हणजे स्वतंत्रता दिवस म्हणून आपण पूर्ण भारतातल्या लोकांनी जल्लोषामध्ये, उत्साहामध्ये साजरा केला. परंतु जालना या ठिकाणी याच पंधरा ऑगस्टच्या कार्यक्रमानिमित्त जालन्याच्या पालकमंत्री पंकजा मुंडे येणार होत्या आणि जालना जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एक गोपाळ चौधरी नावाचा मुलगा त्याच्या वडिलासोबत आणि भावासोबत गेल्या एक ते सव्वा महिन्यापासून उपोषण करत होता. आपण तो व्हिडिओ बघितला असेल. अत्यंत चीड आणि राग आणणारा व्हिडिओ आहे की ज्या पद्धतीनं त्या पोलीस अधिकाऱ्याने, अनंत कुलकर्णी नावाचा तो पोलीस अधिकारी आहे जो डी वाय एस पी या पदावरती आहे, त्या गोपाळला घेऊन जात असताना चारी चार पाच पोलिसांनी त्याला पकडलेला असताना पुढं जातोय तो आणि कुत्र्यासारखं, म्हणजे कुत्र्याची जशी अवलाद असते ना पायवर करून मारायची किंवा गाढवाची अवलाद असते बघा पाय पायाने मारतात, अशा पद्धतीनं त्या पोलीस अधिकाऱ्यानं गोपाळ जो पुढे चाललेला आहे त्याला पोलिसांनी पकडलेलं आहे, तस त्याच्या पाठीमधून येऊन पेटकात लात मारली आणि आपण स्वतः कोण आहोत याची प्रचिती पूर्ण जगाला दाखवून दिली. दोन दिवसापासून व्हिडिओ व्हायरल होते. खरं तर हा विषय काल घ्यायचा होता, परंतु काल दहीहंडीमुळं त्या विषयाकडे पूर्ण लक्ष देता आलं नाही. आज तेव्हा माहिती काढली तेव्हा समजलं जालन्यातला विषय, तो गोपाळ चौधरी नावाचा मुलगा आहे, तो आंदोलनाला का बसला माहिती आहे का? त्याची बायको गेले पळून, तिनं दुसरं लग्न केलं आहे आणि हिंदू मॅरेज ॲक्टनुसार जोपर्यंत पहिल्या पत्नीचं किंवा पतीचा डिवोर्स होत नाही तोपर्यंत दुसरं लग्न करता येत नाही. आणि ह्या गोपाळच्या बायकोनी मध्य प्रदेशमध्ये दुसरं लग्न केलेलं आहे आणि त्या विरोधामध्ये त्यांनी गुन्हा दाखल केलेला आहे. त्याची फक्त एवढी मागणी, अपेक्षा आहे की माझ्या बायकोला तात्काळ अटक करा, कोर्टामध्ये आणा आणि जे काही कोर्ट सांगेल त्या हिशोबाने पुढची कारवाई करा. परंतु समोरच्या व्यक्तींकडनं म्हणजे त्याच्या बायकोच्या नातेवाईकांकडनं अनेक वेळा या पोलीस अधिकाऱ्यांनी पैसे खाऊन त्यांना थांबवले, असा त्या गोपाळचा आरोप आहे. आता हा कार्यक्रम पंधरा ऑगस्टचा आहे, परंतु हा व्यक्ती गेल्या सव्वा महिन्यापासून जालन्याच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणाला बसला होता. साखळी उपोषण केलं, नंतर शेवट शेवटला पंधरा ऑगस्टला त्यांनी चौदा ऑगस्टला त्यांनी पत्र दिलं की पंधरा ऑगस्टला जर मला न्याय मिळाला नाही तर मी आत्मदहनाचा प्रयत्न करेल. आणि पंधरा ऑगस्टच्या वेळेला ज्या वेळेला सगळा हा कार्यक्रम सुरू होता, त्या कार्यक्रम सुरू असताना त्यांनी पोलीस स्टेशनला गेला, स्वतःच्या अंगावरती ज्वलनशील पदार्थ ओतून घेतलं आणि त्या ठिकाणी त्यानं थोडासा राडा केला असेल. या गोष्टीचा राग मनामध्ये धरून त्याला घेऊन गेले, त्याच्यावरती कायदेशीर गुन्हे तर झालेच असतील. घेऊन जात असताना माजुरडा आणि माज कशाला बोलतात हे दाखवणाऱ्या वृत्तीनं त्या गोपाळच्या पेटकात लात मारली. ब त्याचं स्पष्टीकरण पण त्या दिलं या पट्ट्यानी, म्हणजे त्या पोलीस अधिकाऱ्यांनी, की मी लात का मारली.
अहो, आरोपी अजून तो तथागत म्हणजे कथित आरोपी आहे, त्याच्यावरती काही गुन्हा सिद्ध झालेला नाही, तो आरोपीच नाही मुळात, तो तर आंदोलन करताय. आंदोलनकर्त्याला तुम्ही अशा प्रकारची जर ट्रीटमेंट देत असाल, तेही पंधरा ऑगस्टच्या दिवसामध्ये, ज्या दिवसाला आपण स्वतंत्रता दिवस म्हणून आम्हाला स्वातंत्र्य मिळालं ब्रिटिशांपासून म्हणून छाती ठोकून सांगतो, हे तर ब्रिटिशांच्या अवलादीपेक्षा मोठ्या अवलादी इथं बसलेत. त्यां ते तर बरे होते ना थोडेफार, हे त्यांचे बाप निघालेत. हे सगळं का घडतंय तुम्हाला आणखी एक व्हिडिओ सांगतो. तुम्ही एका कोपऱ्याला ह्या सगळ्या गोष्टीचे व्हिडिओ बघत असाल, मी तुम्हाला ह्या प्रत्येकाचं काय म्हणणं आहे तेही दाखवणार आहे. दुसरी गोष्ट, नांदेडचा तहसीलदार आहे, या तहसीलदारांनी पट्ट्यांनी केबिनमध्ये बसून तहसीलदाराच्या खुर्चीचा मान मर्यादा सगळी चुलीत घालून केबिनमध्ये बसून मस्तपैकी गाण्यांची मैफिल रंगवली.
याद करेगी दुनिया तेरा मेरा अफसाना। मेरी जिंदगी सवारी मुझको गले लगा के बैठा दिया फर्श पे, मुझे खाक से उठा के यारा तेरी यारी को मैंने तो खुदा माना। याद करेगी दुनिया तेरा मेरा अफसाना। मेरे दिल की ये दुआ है कभी दूर तू न जाए, तेरे बिना हो जीना कभी न जाए, तेरे संग जीना यहाँ, तेरे संग मर जाना। याद करेगी दुनिया तेरा मेरा अफसाना।
आता या तहसीलदाराचं निलंबन झालेलं आहे, परंतु हा अनंत कुलकर्णी नावाचा जो डी वाय एस पी आहे, ह्याला गाढवासारखी सवय याची लात मारायची, ह्याचं अजूनपर्यंत निलंबन झाल्याची बातमी समोर आली नाही. त्याच्यामुळं प्रशासनाला एक लाड, म्हणजे प्रशासनातल्या एका व्यक्तीला एक लाड आणि दुसऱ्या व्यक्तीला एक लाड, असं राज्य सरकार करते. पण त्याच्या थोडं पाठीमागे जाऊया आपण. हे पोलिसांवरती किती विश्वास जनतेला राहिला आहे आणि पो जनतेच्या मनामध्ये पोलिसांच्या संदर्भातली किती भावना म्हणा किंवा किती आदर आणि प्रेम आहे ते बघायचं असेल तर आपल्या कमेंट करून सांगा तुम्हाला काय वाटतं पोलिसांबद्दल. कदाचित पोलीस ऑफिसर असतील किंवा इतर राजकीय लोक असतील, आपला व्हिडिओ बघतील तर त्याच्या कमेंट त्यांना वाचू द्या जरा, की जनसामान्य लोकांच्या मनामध्ये भावनामध्ये पोलिसांच्या संदर्भातलं काय विशेष प्रेम आहे. हे सगळं का झाले? कोण या राज्याचा गृहमंत्री? गृहमंत्र्यांनी जर अहो कसा पाठ त्या न अनंत कुलकर्णीवरती कारवाई करेल, त्या सोमनाथ सूर्यवंशींचा पोलिसांनी खून केला, हत्या केली, मर्डर केला पोलीस स्टेशनमध्ये, आणि त्या सोमनाथ सूर्यवंशींच्या हत्यारांना, मर्डर करणाऱ्या आरोपींना, गुन्हेगारांना अटक करावी म्हणून ते किंवा त्याच्यावर आता गुन्हा दाखल व्हावा म्हणून ते बिचारे सोमनाथ सूर्यवंशींचे परिवारातली लोकं हायकोर्टात गेली. हायकोर्टाने सांगितलं त्याच्यावर गुन्हा दाखल करा. राज्य शासन सुप्रीम कोर्टात गेलं. ज्यावेळेला सुप्रीम कोर्टाने सांगितलं गुन्हा दाखल करण्यासाठी त्यावेळेला गुन्हे दाखल केलेत, अज्ञातांविरुद्ध गुन्हे दाखल केलेत. पोलीस स्टेशनमध्ये एखाद्या व्यक्तीची हत्या होते आणि कोणी हत्या केली हे माहीत नाही, एफ आय आरमध्ये अज्ञात म्हणून उल्लेख केलेला आहे. एवढा नेबळटपणा, बांडगुळासारखं वागू नका जास्त एवढं. विषयावरती आपण हा गोपाळ चौधरी नावाचा व्यक्ती आहे, ह्याचं म्हणणं काय ते पहिलं ऐका तुम्ही.
शांत हो जाओ, मारहाण कर रहे हम काय को मारहाण कर रहे चेके साहब ने काय को मारहाण कर रहे हम को तुम चार महीने से बैठे हैं, चार महीने तो पैसे खा के सब पैसे खा के आके पैसे खा के आ रहा है। है मेरी घरवाली की शादी दूसरी तरफ करा दी मेरे सासर के लोगों ने, तो उन पे कदीम जालना में गुना दाखिल होगा। एक सौ त्रेचालीस, चार सौ चौरानवे, पाँच सौ चार, पाँच सौ सात। ये पुलिस पैसा खा के गुनाहगारों को आप पीछे डाल रही, चार है चार बार पैसे खा के उनको ला रहे नहीं। चेके अभी चौकसी को बुलाए तो मेरे बाप को मारहाण करे किरण चेके ने, पूरा पुलिस बहुत हमारे आंग पे आ रहे।
बोले यहाँ का कानून वो खामगांव से चलेंगे.
अरे वर्ग कौन थे इस पे कितने पैसे लिए कदीम पुलिस ने, ये उघड़ करो कितने पैसे का है कदीम पुलिस स्टेशन। सिर्फ आरोपी को अटक करो और कोर्ट में हाजिर करो, बस मेरी इतनी मांग है।
हमारे मांग गुन्हा दाखल करे आलाय.
नहीं तो आज हम मरने वाले सब, आज हम रात तक आत्मदहन करेंगे न्याय नहीं मिला तो। ये पुलिस का अत्याचार कब तक चलेगा?
आता तुम्ही डिझेल अंगावर घेतलेलं आहे, नेमकं कशासाठी डिझेल अंगावर?
ये पोलीस खोटे आश्वासन दिले, पत्र दिले तर मी आज आत्मदहन करणार न्याय नाही मिळाल्यामुळे.
आम्ही आत्महत्याच्या करता दिला होता, त्यांना नोटीस दिली होती.
का ना आपला?
गोपाल रमेश चौधरी. पोलीस दडपशाही कर रहे कदीम जालना पुलिस।
चेक सस्पेंड
चेकों को जब तक सस्पेंड नहीं करते हम यहाँ से हलने वाले नहीं, उसको तात्काल सस्पेंड होना अभी मेरे को।
ऐकलं ज्या पद्धतीनं हा बोलतोय की पोलिसांनी पैसे घेऊन संबंधित व्यक्तीला अटक केलेली नाही किंवा त्यांना दुर्लक्ष केलं, आमच्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे. गेल्या सव्वा महिन्यापासून मी या ठिकाणी उपोषणाला बसतोय. सव्वा महिन्यानंतर उपोषणाला बसलेल्या व्यक्तीची काय मानसिक परिस्थिती असेल? उलट त्या व्यक्तीला सव्वा महिन्यापर्यंत उपोषणाला बसायचीच वेळ का येऊ दिली? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तर यांच्याकडे नाही आहेत. हा व्यक्ती जिल्हाधिकाऱ्यांकडे गेला, जिल्हाधिकाऱ्यांना सांगितलं की अशा अशा पद्धतीचा मला त्रास होतोय. जिल्हाधिकाऱ्यांनी पोलिसांकडे प्रकरण दिलं, पोलिसांनी अशा प्रकारचं प्रकरण हँडल केलं. आता दोन दिवस उलटून गेलेत की नाही? दोन दिवसापासून सोशल मीडियावरती प्रचंड धुमाकूळ घालतोय हा व्हिडिओ.
पोलीस आणि खाकी वर्दीला ना डाग लागलेला आहे. आजही सांगतो, अशा प्रकारचे बरेच जण आहेत पोलीस डिपार्टमेंटमध्ये, मी सगळे म्हणत नाही पण बरेच जण आहेत आणि ह्या गोष्टी वाढत जाणार आहेत. का? प्रत्येक राजकीय पक्ष ज्या ज्या वेळेला सत्तेमध्ये येतो त्या त्या वेळेला तो पोलिसांचा गैरवापर करून घेतो. आता प्रश्न हा पोलिसांचा आहे की त्यांना आपला किती वापर करून द्यायचा आहे. कोणी येतो आणि आपल्याला वापरून जातो, अशा प्रकारची त्यांची अवस्था झाली आहे. आणि मग वापर झाल्यानंतर पोलीस त्यांना बक्षिसं देतात. आता हा डी वाय एस पी जो आनंद कुलकर्णी, हा प्रमोटेड डी वाय एस पी आहे. हा काय अभ्यास करून यू पी एस सी करून आलेला नाही आहे, प्रमोटेड आहे. हा पी एस आय होता, नंतर नंतर एस पी आय झाला, नंतर आता डी वाय एस पी झाला. हा प्रमोटी आहे. बऱ्याच प्रकारच्या गोष्टी घडलेल्या त्याच्या. जो नांदेडच्या तहसीलदारावरती जी कारवाई केली, मैफिल रंगवलेली गाण्यांची म्हणून वगैरे, त्या पद्धतीची कारवाई या व्यक्तीवरती होते का तेही म्हणायचे. दुसरी गोष्ट, या गोपाळच्या वडिलांची भूमिका काय ते समजून घ्या, नंतर तुम्हाला मी शेवट पोलिसांची भूमिका काय ते सांगतो.
माझी एकच मागणी आहे, गुन्हेगारांवर गुन्हा दाखल झालेला आहे कदीम जालना पोलीस स्टेशनमध्ये, परंतु पैसे खाऊन पोलिसांनी आजपर्यंत कोणती कारवाई केलेली नाही. ते गुन्हेगारांना पाठीशी घालते आहे आणि इथला एफ आर आय खामगावला जाऊन दाखल करत आहे. कोणत्या आधारावर करत आहे? कोणता कायदा निघाला आता नवीन असा की गुन्हेगारांच्या तावडीत आम्हाला पाठवायचं, तिथं ह्याच्या दोष आरोप टाकून?
तुमच्या मुलांनी आता डिझेल अंगावर घेतलेला होता, नेमकं काय मागणी होती तुमच्या मुलांनी?
नेमकी हेच मागणी आहे, गुन्हा दाखल झालेला आहे, आरोपींना त्यांनी न्यायालयात हजर करावं. आम्ही उपोषण सोडून तो आत्मदहन करणार नाही.
किरण ने मारहाण करी बोला.
जाऊ दे रे मारू.
आता पोलिसांनी काय सांगितले माहिती आहे का, म्हणजे तुम्ही हा व्हिडिओ बघा पहिला.
त्यांचा हट्ट आणि दुराग्रह काही संपत नाही की आम्ही त्यांना त्यांच्या पत्नीला आणून द्यावं. त्यामुळे ते सार सातत्याने उपोषणाला बसणे आणि आत्मदहनासारखे आंदोलनं करतात. असं प्रत्येक राष्ट्रीय सणाला ते करतात. कालही त्यांनी तसंच आम्हाला निवेदन दिलेलं होतं. आम्ही त्यांचं मतपरिवर्तन करण्याकरता त्यांच्या भावाला आणि वडिलांना पोलीस स्टेशनला आणलेलं होतं. पोलीस स्टेशनला सर्व कर्मचारी बंदोबस्तामध्ये निघून गेलेले आहेत, बिझी आहेत हे बघून पोलीस स्टेशनला उपलब्ध असलेल्या पी एस ओशी त्यांनी वादावादी केली, झटापट केली, त्यांच्याशी त्यांच्यावर अटॅक केला आणि ते तिथून निघून गेले. आणि कार्यक्रमस्थळी आल्यानंतर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर अंगावर राखेल ओतून करून आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला, परंतु वेळीच आम्ही त्यांना रोखलं. परंतु ते खूप आक्रमक झाले होते, ऐकत नव्हते. त्या झटापटीत त्यांनी आमच्या महिला कर्मचाऱ्याच्या अंगावर रॉकेल टाकलं. मग त्यांना ताब्यात घेण्याकरता आम्हाला थोडासा बळाचा वापर करावा लागला. आम्ही बळाचा वापर करून त्यांना ताब्यात घेतलेला आहे आणि त्यांच्या विरुद्ध योग्य कलमान्वये पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केलेला आहे.
ज्या पद्धतीनं हा पोलिसांनी सांगितले की त्या ठिकाणी असं असं झालं, मग तो रॉकेल डिझेल घेऊन अंगावरती पेटवायला निघाला, असं केलं तसं केलं, हे सगळे कोर्टामध्ये जे सांगतात ना स्टोऱ्या, हे स्को स्टोऱ्या आपल्याला सांगतायत.
आणि मग सुरक्षेच्या दृ-, दृष्टिकोनातून आम्हाला पोलीस बळाचा वापर करावा लागला. पोलीस बळाचा कसला वापर केला? तू एकट्याने लात मारली. बरं, तो चार पाच जणांनी त्याला पकडलेला आहे, त्याला घेऊन चाललेत. त्याच्यानंतर देखील त्याची दहशत आहे किंवा त्याची भीती होती का तुम्हाला की तो पळून जाईल किंवा तो तुमच्यावरती येऊन उडून लात मारेल म्हणून तुम्ही त्याच्या आधीच लात मारली? बरं, लात मारायला आपण काय गाढव आहे का? एवढं देवाने आपल्याला दोन पाय दिले, दोन हात दिले, दोन डोळे दिलेत. चार पाय असल्यासारख्या गाढवासारखा आपण वागायची गरजच नाही. अशा पाठीमागून वार करणाऱ्या जे असतात अशा लोकांच्या विरोधामध्ये काय कारवाई झाली पाहिजे ते कमेंट करून नक्की सांगा. दुसरी गोष्ट, पोलिसांचा किती मान सन्मान आणि जनमानसांच्या मनामध्ये पोलिसांच्याबद्दल किती प्रेम आणि आदर आहे कमेंट करून नक्की सांगा. कारण हा व्हिडिओ आपला भरपूर लोक, पोलीस लोकं पण बघणार आणि राजकीय लोकं पण बघणार, त्यामुळे त्यांना ही कमेंट वाचू द्या. जर त्यांच्या मनाला वाटलं तर ते थोडीफार बदल करतील. कारण वर ते म्हणतात ना, जैसा देश वैसा भेष. नेता जर अशा प्रकारचे कामं करत असेल तर खालची लोकं अशा प्रकारचे का नाही कामं करणार? एक नेता बॉक्सिंग करतो त्या कॅन्टीनमध्ये, दुसरा नेता तिकडं सिगरेटचे फुंके मारतो आणि या सगळ्यांना पाठीशी घालणारा बसला ना, एकानं तर डान्स बारच खोललाय आईच्या नावाने, नाचव पोरी. आणि तो मंत्री आहे, गृहराज्यमंत्री आहे, आणि त्यांच्याच खात्याचा हा गाढव गाढवासारखा लात मारणारा पोलीस अधिकारी. त्याच्यामुळे हे ज्या पद्धतीनं वागतील खालची तसेच वागतील ना, यांच्याकडनं दुसरी अपेक्षा करणं काय चुकीचं आहे? आणि या सगळ्यांना पाठीशी घालून आपलं मिळाले म्हणून रमटायचं, तो आहेच ना आपल्या बसलाच ना. गेल्या काही वर्षांपासून पोलिसांची किती इमेज डॅमेज झाले याचा अंदाज देखील नाही आहे. आज तुमच्या आमच्यासारख्यांना समोर चौकामध्ये पोलीस दिसल्यानंतर आदर आणि प्रेम मनामध्ये येत नाही आहे, ही वस्तुस्थिती आहे. काय मनामध्ये येतं आणि तोंडामध्ये येतं नाही सांगायला गरज नाही शब्दांमध्ये. चार चौघांमध्ये जर भांडणं झाली ना तर पोलीस स्टेशनला जायला नको बोलतात, एखादा राजकीय नेत्याला जाऊन आपण मांडवली करा बोलतात. हे का झाले? गुन्हेगारांना सोबत घेऊन गुन्हेगारांना पकडून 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 ना हे स्वतःच सगळ्यात मोठे गुन्हेगार झालेत. गुन्हेगाराची वृत्ती यांच्यामध्ये आली, कारण रोज गुन्हेगारांमध्ये असतात. आता हा अनंत कुलकर्णी हा एल सी बीचा पहिला मला वाटतं तिकडचं हे होता, इन्चार्ज होता लोकल क्राईम ब्रँचचा, आणि त्याच्यामुळं गुन्हेगारांशी रोज डिलिंग करत असेल. कशा पद्धतीनं गुन्हेगार लाता मारतात, कशा प्रकारे गुन्हेगार पायवर करून करतात, ह्या सगळ्या गोष्टी जवळून बघितल्या असतील आणि कदाचित त्यामुळे त्या गोष्टी आत्मसात करून एखाद्या आंदोलन करणाऱ्या व्यक्तीवरती म्हणा किंवा एखाद्या सा सर्वसामान्य लोकांवरती अशा प्रकारचे वापरले असतील त्यांनी, ह्या सगळे प्लॅन केले असतील. पण विषय काय माहिती आहे का, सर्वसामान्यांच्या अंगावरती हात उचलायला तुमच्यामध्ये धमक आणि बळ येतं.
नेत्यांवरती हात उचलायला किंवा एखाद्या खुंखार गुन्हेगारावरती, वाल्मिक कराडसारख्या लोकांवरती हात उचलायला तुम्हाला पॅरालिसिस होतो है ना. मेंगळट लोकांनो, गुन्हेगारांवरती हात उचला, अतिरेक्यांवरती हात उचला, सर्वसामान्यांवरती हात उचलू नका, तेही स्वातंत्र्य दिना दिवशी. कसलं स्वातंत्र्य दिलं तुम्ही यांना? बरं, कोर्टाचं कोर्टामध्ये जर गेलं तर प्रत्येक पोलीस स्टेशनला गेल्यानंतर आरोपीला घेऊन जातात, तुडव तुडव तुडवतात की नाही? पो कोर्टामध्ये घेऊन गेल्यानंतर काय करतात? कोर्ट पण विचारतं तुम्हाला काय मारलं का? आता त्याला रातभर एवढा तुडवलेला असतो, तो कोर्टामध्ये जाऊन काय सांगणार आहे की मला पोलिसांनी मारलं म्हणून? जरी कदाचित त्यानं सांगितलं की मला पोलिसांनी मारहाण केली, जोपर्यंत सोमनाथ सोमनाथ सूर्यवंशींसारख्या घटना घडत नाही तोपर्यंत जर कोर्टामध्ये सांगितलं पण एखाद्या आरोपीने की मला मारहाण केली, किती पोलिसांवरती कोर्टाने अजून आत्तापर्यंत कारवाई केली की तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये आरोपीला का मारलं म्हणून? आणि ज्या पद्धतीनं हा अनंत कुलकर्णी बोलतोय, खरं तर हा डी वाय एस पी पदावरती राहायच्याच ह्याच्यावर नाही आहे तो, परंतु हा अनंत कुलकर्णी ज्या पद्धतीनं बोलतोय की पोलीस बळाचा वापर करावा लागला या सगळ्या गोष्टीसाठी, ऑलरेडी त्याला तुम्ही घेऊन चालला होता, बाकीच्या पुढच्या गोष्टी न्यायालय ठरवलं असतं ना. हा व्यक्ती न्यायालयापेक्षा मोठा झाला आहे, म्हणजे ह्याला न्याय पण स्वतःच करायचा आहे आणि आरोपी पण स्वतःच ठरवायचेत. प्रत्येक पोलिसांना आरोपींना पकडण्याची एक आचारसंहिता असते, कायदे कानून आहेत त्याला पण, त्यांनी स्वतःहून कसं वागायचं त्याच्याही वेगळ्या का आचारसंहिता आहेत. कुठलाही पोलीस अधिकारी कुठल्याही प्रकारच्या अशा प्रकारच्या कायदेशीर आचारसंहिता फाट्यावर मारतो सरळ सरळ सरळ. नव्वद टक्के तर सेम असेच आहेत, दहा टक्के असतील ठराविक चांगले, मी सगळं सरसकट बोलत नाही, पण नव्वद टक्के असे आहेत. तुमच्यापैकी किती लोकांना अशा प्रकारचा अनुभव आला आहे आणि पोलिसांच्या संदर्भातला तुम्हाला आलेला वाईट अनुभव नक्की कमेंट करून सांगा. आपण त्या कमेंटवरती देखील एक नक्की व्हिडिओ बनवूया. नक्की पोलिसांच्या संदर्भामध्ये किती माणसांच्या मनामध्ये प्रेम उतू चाललंय तेही कळू द्या एकदा लोकांना. ह्या अनंत कुलकर्णीवरती काय कारवाई करावी किंवा काय कारवाई होईल का? कारण अनंत कुलकर्णी येते, अनंत येते, कुलकर्णी येते, त्याच्यामुळं कारवाई होईल का नाही ह्याच्यावरती देखील प्रश्नचिन्ह आहे. पण काय कारवाई व्हायला पाहिजे, त्यांना पदावरती राहण्याचा अधिकार आहे का? तुमचं म्हणणं काय ते कमेंट करून नक्की सांगा. तुमचे हा व्हिडिओ शेअर कराल मला माहिती आहे, कारण प्रत्येकाला या सगळ्या गोष्टीबद्दल प्रचंड चीड आहे. आणि जर स्वतंत्र दिनादिवशी अशा प्रकारचे जर सर्वसामान्य लोकांवरती गोष्टी होत असतील, घडत असतील, तर हा कायद्याचा सरळ सरळ चिरलेला गळा आहे. तुमचं म्हणणं काय ते कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं नक्की करा. जय शिवराय, जय शंभूराजे, जय मल्हार.